त्यांच्याकडे काय आहे, काय दाखवणार आहे, 4 दिवसानं काय दाखवणार आहे. मलाही म्हणता येतं माझ्याकडे काय आहे काय नाही, 4 दिवसांनी काय दाखवायचं. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी काही तयार करता येतं. आता माझं म्हणतात फोनवर बोलणं झालं, एकमेव माझा फोन आहे जो 24 तास चालू असतो. आता त्याच्यात जर मला कोणी फोन केला आणि बोलले तर याचा अर्थ त्या अर्थाने बोललो, त्यांना संपवण्याच्या ह्याच्या संबंधित बोललो, कशासाठी? आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार आहे. कर्मा रिपीट्स. जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल, हे लक्षात ठेवा.
तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा PA. त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला. तिथंच एक आरोपी नेलेला होता याच्यातला आधी, तिथं एक आधीच दुसरा होता ह्याच दोन्हीतला. तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागन काय आहे काय नाही. तो म्हणला माझ्याजवळ हायलंय मोठं, मी लागन ते देतो. आणि मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं. मग नंतर धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष तिथं भेटलेला आहे आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं आहे या दोन आरोपीला माहिती.
मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो, अनेक सहकारी आहेत, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात, कुणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं. आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल, बाजूला जाऊन बोलला असेल. मी सामान्य सरळ माणूस आहे आणि भेटल्यानी बाजूला बोलल्यानी मला कळत नाही ह्याच्यात कुणी कसला कट रचला जातोय का. त्यांना पाठवून ते त्यांचेच कार्यकर्ते आहेत ना, अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच, कबुली जबाब देणारे कार्यकर्ते त्यांचेच, आणि आरोप मात्र पूर्ण माझ्यावर करताय.
तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटे असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठं भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे, परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटलेत, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा.
त्यांनी जरांगे यांनी दोन आरोपींना भेटल्यावर आरोप केला होता. त्यांनी आणखी एक आरोप केला की तुम्ही त्या आरोपींची संभाजीनगरला 2 तासभर वाट पाहत होता.
हे खोटं आहे, हे खोटं आहे.
प्रत्येकाकडं आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या, म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली, तर सगळं मेळ लागणार. अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून GPS लावतोय जणू.
गाडी कोणाची जर कुंकड चालली असली, आता खरं आहे खोटं हे तपासात घेतलं पाहिजे. त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठं ठेवते सीटाखाली.
कुणाच्या गाडीचं लोकेशन ट्रेस करणं मला बंद पडलंय. मला काय बंद आहे कुणाच्या गाडीचं लोकेशन ट्रेस करण्याचं? आणि माझं काय तेच काम आहे. ह्याला आरोप मानतात, ही थोतांडगिरी आहे. मी कुणाच्या तरी गाडीत मोबाईल टाकतो. अरे एवढे मोबाईल आहेत होय माझ्याकडे, का मोबाईलची फॅक्टरी आहे? अर्थहीन बोलायचं, माध्यमांनी घ्यायचं, चालवायचं, TRP मिळते.
शुक्रवार पुस्तक 100% होते आता.
किती देतो म्हणले शुक्रवारी?
मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणलेले तेवढे दोन.
2 कोटी.
हा.
चल मग मला काय, माझं 1.5 कोटी द्या तुम्ही, तुमचे 50 काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा, मला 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 बास झाले बाबा, मला तेवढेच बास झाले, मला जास्त अपेक्षा नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलो ना, काय अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा, आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार. याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार 3 वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तरी टाळू नका म्हणा.
नाही नाही, कार्यक्रम आहे, 3 दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर 2 दिवसापासून तयारी होत त्या कार्यक्रमाचे ते.
तर माझी आजच्या या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी ही आता महाराष्ट्र शासनानं नाही तर CBIनीच केली पाहिजे. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जर माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल, कुणाला मारायचं, कुणाला थापड मारायची, की आणखीन कुणाला काही करायचं, तर माझी ब्रेन मॅपिंग करा. माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा, आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा.
सगळ्यात आधी मी तयार आहे, मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या, नार्को टेस्ट करा म्हणून. होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. उद्या मीच अर्ज करणार, गृह मंत्रालयाला करणार, आमच्या SP साहेबाला सांगणार, कलेक्टर साहेबाला सांगणार, कोर्टात पण जाणार. सगळ्यात अगोदर मी तयार आहे नार्को टेस्टला. अरे जातवाने रे धन्यातवासारखा नाहीये मी. हा, मी जातवाने आरोप नाही करत. माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला.
जर मला कुणी फोन केला आणि बोलले तर याचा अर्थ त्या अर्थाने बोललो, त्यांना संपवण्याच्या ह्याच्या संबंधित बोललो, कशासाठी? आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार आहे.
कर्मा रिपीट्स. जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल, हे लक्षात ठेवा.
ही साधा सुद्धा विषय नाहीये, ह्यो चाष्टावर न्यायचा विषय नाही. असली वेळ कोणावर पण येऊ शकते. त्याचं माझं का वैर नाही. ही घटना त्यांनी करायला नको होती, ती केलेली. माझ्या गरीब समाजावर कोणावर वेळ येऊ शकते, माझ्यावर जर अशी वेळ येते म्हणल्याच्या नंतर. परिस्थिती मर्यादेच्या पलीकडे त्यांनी नेली, गरज नसताना. त्याला ह्या गोष्टी करायची काही गरजच नव्हती. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, आरक्षण आरक्षणाच्या ठिकाणी.